नवीन मुलं, हे सर्व नवीन आलेले आपण. नवीन मुलाला सर्वात प्रथम सुरुवात कुठून होती? आपलं बुट घालण्यापासून. सर्वप्रथम आपण काय करतो? रूम मधून काय करतो? सर्वात पहिला सॉक्स आणि बुट. तर बूट घालल्याच्या नंतर आपण बूट बांधायचा कसा? आता बरेचसे मुलाची बूट बांधण्याची खूप गलत आहे. या ह्या मुलाची बघा, इकडे बाळा, हा ये, ठीक आहे ना, हा तू ये, हे बघा रे, तू ये रे, तू ये बारका, हे बघा, अशी उभं राहा. हे बघा यांची हे लेस बघा, हे लेस बघा, हे देखो, सुटला सुटलं, ठीक आहे ना. ठीक आहे. तुम्हाला ऍक्च्युली नॉर्मली तुमची लेस केस पाहिजे, मी सांगतो तुम्हाला, एवढं टाईट पाहिजे बूट तुमचा ना, हे समोरच्या समोरचे लेस तुमच्या टाईट पाहिजे आणि थोडं मागच्या थोडं लूज पाहिजे, ठीक आहे ना. आणि जास्त बी टाईट नाही करायचं, फक्त बघायचं तुमच्या बोट असं चौकून बोट फिरतं का नाही, ठीक आहे ना. हे चौकून बोट फिरायला पाहिजे, एवढं असतं ना. या असं दोन्ही साईडला पकड करायची, त्याला डबल करायचं, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी टाईट करायचं, हे देख तू टाईट केला, त्याच्यानंतर काय करायचं, याला अशी येणी घालण्यासारखं करायचं, त्या समोरच्या लेसमध्ये त्याला असं फिट बसून द्यायचं. आता तुम्ही किती किलोमीटर पळा, वीस किलोमीटर नाही पन्नास किलोमीटर सुद्धा गेले तर लेस सुटणार नाही. आणि त्यानं काय होईल, तुमचा पंजा थोडं वरती दे, पुरा मजबूत. हे देखील तुमचा तेडामेडा पडलो पाय मुचकणार नाही. बऱ्याच मुलाचे पाय मुचकते या ठिकाणी, ठीक आहे ना. हे सरत मेन बुटावर असं बूट कोणता घ्यायचा हा मायना नाही, ठीक आहे ना. आपला स्टेप आणि प्रॅक्टिस हा मायना, ठीक आहे ना. कुणी म्हणते हा बूट घेतला रनिंग होती, तो बूट घेतला ना, असं काही नसतं. ज्याचा जिद्द आहे त्याला बिना बुटात सुद्धा रनिंग काढू शकतो. तुला रे बरंच गरिबाची मुलं आहे, आहे की नाही, पैसा नाहीये, कोण आहे कोणत्या प्रकारचे बूट घ्यायचे नाही, कोणत्याही व्हिडिओ बघून असं काही करायचं नाही. तुम्ही बिना बुटाचे पळा, पण तुमच्या जिद्द आणि ताकद असेल तर तुम्ही रनिंग काढू शकता. बुटावर काही एवढं खास इम्पॉर्टंट नाहीये दोस्त, ठीक आहे, ओके, चल.